नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या दिवाळीची सर्वत्र धामधूम सुरू आहे. अशातच मराठमोळी अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने देखील तिची लग्नानंतरची पहिली दिवाळी अगदी थाटामाटात साजरी केल्याचं पाहायला मिळत आहे. रेश्मा शिंदेनं एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये लग्न केले. लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ अभिनेत्रीने शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर करत सुखद धक्का दिला. अभिनेत्रीचा नवरा पवन हा साऊथ इंडियन आहे. यंदा रेश्मा आणि पवनने त्यांच्या घरी लग्नानंतरची पहिली दिवाळी साजरी केली. रेश्माने दिवाळी पाडव्यानिमित्त हे खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले. समोर आलेल्या या फोटोंमध्ये ती पतीला उटणं लावताना दिसत आहे. त्याचबरोबर रेश्माच्या व्हिडिओमध्ये एका चिमुकलाही दिसत आहे आणि तो देखील अभ्यंग स्नान करताना दिसत आहे. यावेळी रेश्माच्या नवऱ्याचा साउथ इंडियन लुक लक्ष वेधून घेत आहे. लग्नानंतरचा प्रत्येक सण रेश्मा हौसेने साजरा करताना दिसत आहे. रेश्माचा नवरा हा साऊथ इंडियन असूनही त्याने पत्नीला साथ देत अगदी मराठमोळ्या अंदाजात प्रत्येक सण साजरा केला. रेश्मा सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत असते. नवऱ्याबरोबर बॉन्डिंग नेहमीच ती शेअर करताना दिसली आहे. आताही तिच्या पहिल्या दिवाळी सणाच्या फोटोंवर कलाकार मंडळींनी कमेंट करत पसंती दर्शवली आहे. सध्या रेश्मा स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.